अहिल्यानगरमधील कारागृहातील बंदी होणार मेकॅनिक, कारागृहातच प्रशिक्षणाची सोय, बाहेर आल्यावर व्यवसायासाठी शासनाकडून कर्जही मिळणार. शिक्षा भोगून बाहेर पडल्यानंतर सन्मानाने जगता यावे यासाठी विसापूर खुल्या कारागृहातील बंद्यांच्या हाताला आता कौशल्याचे बळ मिळणार आहे. कारागृहातील बंद्यांसाठी दुचाकी व तीन चाकी वाहनांच्या दुरुस्तीचे अर्थात मेकॅनिक प्रशिक्षण सुरू करण्यात आले असून हे पाऊल त्यांच्या पुनर्वसनासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि जन शिक्षण संस्थान यांच्या वतीने विसापूर जिल्हा खुले कारागृह येथे या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जात आहे. हे प्रशिक्षण पूर्ण केल्यावर बंद्यांना बाहेरच्या जगात वाहन दुरुस्तीचा स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल. यासाठी लागणारे आर्थिक पाठबळ विविध शासकीय महामंडळांच्या माध्यमातून मिळवून देण्यासाठी मार्गदर्शनही केले जाईल. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या बंद्यांना शासनाचे अधिकृत प्रमाणपत्र मिळणार आहे. या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमासारख्या योजनांतून खादी ग्रामोद्योग आणि जिल्हा उद्योग केंद्रांमार्फत कर्ज उपलब्ध होऊ शकेल. त्यामुळे भविष्यात त्यांना कुणाकडे नोकरी मागण्याची गरज पडणार नाही, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे.